सर्व कार्यकर्ते सामान्य परिस्थितीत आहेत अशावेळी त्यांच्यावर दबाव दा तंत्र येऊ शकतं दादागिरी होऊ शकते किंवा आर्थिक आयुष्य दाखवू येऊ शकतात अठरा वर्षाच्या संघर्षानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं माझी आणि समजा यांची युती झाली नायकुडी या तरुणीला स्वतःहून आज दिलेला आहे की मी मुशीर साहेबांच्या कामावर प्रेम म्हणून आणि त्यांच्या कामावर आनंद करण्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उमेदवारी पण आहे त्यात मनी अँड मसल पावरचा कुठं संबंध आला मंडी साहेब कुठं मी संजय साहेबांचं काम किती आता याबद्दल मी संजय मुंडी यांच्याबद्दल मी अजून बोलावलो तर बाद गुंतून तर द्यायची खबरदारी म्हणे उपाय खबरदारी म्हणे उमेदवार बाहेर पाठवलेले आहेत खरं तर सर्व कार्यकर्ते सामान्य परिस्थितीतले आहेत अशावेळी त्यांच्यावर द दबाव तंत्र येऊ शकतं दादागिरी होऊ शकते, दादा हो शकते किंवा आर्थिक आमिष्य दाखवू येऊ हो शकतात आणि ती होऊ नयेत म्हणून मी खबरदारी घेतलेली आहे खरं म्हटलं तर हे पुन्हा ज्यावेळी माघार संपेल आणि निवडणुकीच्या रिंगणात ते प्रत्यक्षामध्ये उतरतील त्यावेळी लोक त्यांच्या पा मागे उत्स्फूर्तपणानं मागे राहतील त्यामुळं हा दबाव जनताच बाजूला करेल स्लिम तरुणी आम्ही बावीस वर्षाची उभा केली होती तुमच्याच पर्वाच्या चॅनलला तिनं मुलाखतीही दिली होती आणि मी तिला सांगितलं की आता आपल्याला एक दिवस बाहेर जायचा आहे त्यासाठी कपडे आणायला ते आपल्या बॅग घ्यायला भरायला ती आपल्या घरी गेली आणि घरी गेली असताना तिथं काहीतरी तिला आर्थिक आम्ही दाखवलं किंवा काय केलं असेल मला माहिती नाही पण तिथून तिला बाजूला करण्यात आलं आणि तिनं माघार घेतली निश्चितपणानं ही संधी आहे कारण मला एकटा एकटा म्हणण्याचा प्रयत्न झाला मला अस्वस्थ म्हणण्याचा प्रयत्न झाला खरं म्हटलं तर ह्या घटनेमुळं मी मला अधिक ताकद मिळालेली आहे आणि मंडलिक साहेबांना आपल्याला आठवत असली की दोन हजार नऊ साली ते अपक्ष उभारले होते त्यावेळी सगळे लोक त्यांना एकटे पडले असं म्हणत होते पण त्यावेळेस जनतेने त्यांना उचलून धरलं होतं त्याचं प्रत्यंतर हे पुन्हा एकदा कागलमध्ये का येईल नाही काही माध्यमातून असं आलं की कोण लोकसभेला उभारणार आहे कोण आणि कुठल्या निवडणुकीला उभारणार आहे पण मला जी माहिती मिळाली की तसं राजकीय विकासाचं कुठलाही मुद्दा नाही त्यामध्ये एका नेत्याच्या प्रॉपर्टीकडं अडकलेल्या अडकलेला आहे तो विषय आहे आणि दुसरा नेता हा ईडीमध्ये अडकला होता या दोन्हीतून सुटका व्हावी म्हणून त्यांनी युती केलेली आहे मला असं म्हणायचं की अकरा वर्षाच्या संघर्षानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं माझी आणि समृद्धीराजे यांची युती झाली आता अकरा वर्षानंतर या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये शांतता लाभणार असेल यासाठी आम्ही दोघांनी युती केली हा तालुक्याच्या जनतेच्या भजासाठी आणि विकासासाठी युती आहे आता जे आमच्या विरोधी उमेदवार संजय मंडिकांनी जे उभे केलेले आहेत ते आहेत सगळेच हमीरवाडा कारखान्याचे कर्मचारी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी त्यांची मुली आणि अशा पद्धतीनं त्यांना कर्मचारी असताना आणि ते घेऊन जात आहेत म्हणजे त्यांना कर्मचाऱ्यांच्या विश्वास राहिलेला नाही आणि काल जी घटना घडली आणि एक आमची स्षा विनोडून निवडून आली त्या नायकुडी या तरुणींना स्वतःहून आज दिलेला आहे की मी मुश्रीफ साहेबांच्या कामावर प्रेम म्हणून आणि त्यांच्या कामावर आनंद करण्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उमेदवारी घेतलेली आहे त्यात मनी अँड मसल पावरचा कुठं संबंध आला दुसरा एक आरोप माजी खासदार संजय मुंडे आपल्यावर करतायत की तुमच्या दोघांची जी युती आहे यामध्ये तुम्ही ईडीकडून सुटण्यासाठी आणि समर्जित राजा जमिनीचं आरक्षण वाचवण्यासाठी ही युती झाली आहे असा आरोप संजय मंडलिक आहेत याबद्दल काय मत आहे संजय मंडिकांचं अतिशय अज्ञान आहे ईडीमधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तता कधीच झाली नाही एकही माझी केस आता जवळजवळ कोर्टामध्ये न्यायालयामध्ये नाही त्यापूर्वीसुद्धा माझ्यावर काही आरोप झालेले नव्हते त्यामुळे यावेळा सुटण्याची आवश्यकता करण्याची आवश्यकता नव्हती तसे राजे यांनी आरक्षण उठवण्यासाठी केलं जे म्हटलेलं आहे ते अतिशय निराधार आहे कारण त्यांच्या राज्यामध्ये ते तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये इतक्या जमनी आहेत की एखाद्या जमिनीच्या चुकण्यासाठी आरक्षणासाठी अशा प्रकारचा निर्णय ते कधीच घेणार नाही त्यांनाही वाटलं की अकरा वर्ष संघर्ष करून आपण आपण या तालुक्याच्या विकासासाठी आणि तालुक्याच्या लोकांसाठी आपण काही करू शकत नाही असं असा निर्णय त्यावेळी खासदार सदाशिव मंडळी आणि राजे यांनी घेतला होता त्यांच्याही दहा वर्षाच्या संघर्षाच्या काळात जवळजवळ धाग खून पडलेले होते अनेक लोकांची डुकी फुटलेली होती तरी या दोघांनी तालुक्या भरायचा निर्णय घेतला त्या दोघांचा आदर्श घेऊन आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलेला आहे परत एक तिसरा आरोप खासदार माजी खासदार संजय मल्डिक आपल्यावर करतात की कागल तालुक्यातील जनता योग्य तो निर्णय घेईल असा त्यांचा अंदाज आहे या अंदाजाविषयी आपलं काय मत आहे योग्य तो निर्णय जनता घेणारच आहे कारण जनतेनं ओळखलेला आहे म्हणून तर परवा लोकसभेमध्ये काय झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आता त्यांची जी भूमिका आहे किंवा आम्ही दोघं एकत्र जनता नाराज होईल किंवा त्याचा फायदा होईल त्याचा फायदा आम्ही होऊ देणार नाही जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत आम्ही मोठे झालेलो आहोत जनतेचा विश्वास आज कधीही आम्ही केला नाही आता परवा झाल्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही दोघांनी इतका चांगला प्रचार करून मताधिक्य मिळवून देऊन सुद्धा त्यांनी असं परवा वक्तव्य केलं की आम्ही दोघांनी विरोधी प्रचार केला विधानसभेमध्ये एखादा राजकीय व्यक्ती एक सुरत तुटायची आपण खजिरा लुटतो आणि खजिरा लुटायला म्हणून आम्ही पैसे लुटतो आणि असा एखादा राजकीय पुढारी हा जनतेचा नेता कसा होऊ शकतो या निवडणुकीसाठी परत एकदा संजय मंडलिक दोन हजार नऊच्या निवडणुकीचा दाखला देतात आणि ते असं म्हणतात की दोन हजार नऊ ला मंडलिक साहेबांच्या मागे जी जनता उभी राहिली तशीच जनता या वेळेला त्यांच्या पाठीमागे उभं राहील असं त्यांचं मत आहे तुम्हाला काय वाटतं आता मंडलिक साहेब कुठं आणि संजय मंडलिक कुठं मंडलिक साहेबांचं काम किती आता याबद्दल मी संजय मंडलिक यांच्या बर मी अजून बोलायलो बाद दूर दुरत जाईल मी काही व्यक्तिगत टीका करणार नाही कारण त्याने आपलं तोंड आवडावं आणि त्याने सांभाळून बोलावं अशी माझी त्यांना आजही विनंती आहे या निवडणुकीसंदर्भात आजच आपली माझे आमदार संजय बाबा घाटगे यांच्याशी भेट झाली आणि या भेटीमध्ये काय नेमकी चर्चा झाली आणि तुम्ही जी युती केली आहे त्या संदर्भात बाबांचं काय मत आहे आज माझे आमदार माझे ज्येष्ठ मित्र संजयबा गाडगे जिल्हा परिषद माजी शिक्षण समिती सभापती अमरीश गाडगे यांची भेट झाली बँकेमध्ये आणि जो युतीबाबतची जी घटना घडली त्याची सविस्तरपणानं मी ते जे जी चर्चा केली त्यांना माहिती दिली आणि मला वाटते त्याचं समाधान झालं असेल आणि आम्ही मी संजयबा बाबा गाडगे आणि समीर गाडगे यापुढं तिघेही आम्ही एकत्र येऊन या एक तालुक्याचा जिल्ह्याचा राजकारण करणार आहोत आम्ही संजय मल्लिकांना यातून काही बाहेर काढलेलं नाही आम्हाला ज्या वेळा युतीची बैठक झाली चंद्रकांत दादांच्या बंगल्यावर तेव्हा मी उपस्थित होतो मुन्ना माडिक उपस्थित होते नंतर दादा उपस्थित होते प्राध्यापते आंबिडकर साहेब उपस्थित होते आणि आमदार विनयपुरे उपस्थित होते त्यावेळा मला आंबेडकर साहेबांना विचारलं की तुम्ही तिघं मिळून युती तिन्ही पक्ष मिळून करा म्हणा संजय बा संजय मंडिकांच्याबद्दल आज मुडगुडमध्ये त्यांच्याकडे असलेले राजकारण जबाजारी माझ्याकडे आले आहेत ते नगराधी उमेदवार आहेत माझ्याकडे असलेले उमेदवार प्रवीण पाटील त्यांच्याकडे गेले आहेत ते त्यांचे उमेदवार आहेत त्यामुळे तिथं समजूता होणं अवघड आहे आणि तिथं जर समजा झालं तर कादेवमध्ये होणं अवघड आहे त्यामुळे नगरपालिकेमध्ये आमचं समजोता होणं हे अशक्य आहे असं मी त्याच वेळेला सांगितलं होतं परंतु ज्या पद्धतीनं ते अस्वस्थ झालेले आहेत आम्ही तिघं एकत्र आल्यामुळे त्यांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही युती म्हणून काम करण्याची आमची इच्छा आहे योग्य ते करायची आहे परंतु अशा पद्धतीनं वक्तव्य करणं बिनबिळाचे आरोप करणं हे संजय मंडलिकांनी सोडून द्यावं असा एक इशारा मी आज या निमित्तानं त्याला दिला